नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. माजी नागपूर जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर चिखलेजी यांनी शरदचंद्र पवार गटाला रामराम केलेला आहे. ते स्थापनेपासनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, परंतु त्यांनी आता या सर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकलेला आहे. माझ्यासोबत चंद्रशेखर चिखले सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
का बरं तुम्ही शरदचंद्र पवार साहेबांशी नाराज चालत आहात? तुम्ही रामराम ठोकलाय.
नाही, कोण्या वैयक्तिक कोणासोबतही नाराजी नाही आहे. पवार साहेबांसोबत तर काही नाराजीच नाही आहे. वैयक्तिक कुठल्याही प्रकारची को कोणासोबतही नाराजी नाही आहे. परंतु आता आम्ही जेव्हा या सन एकोणीसशे नव्याण्णवपासून हा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला आणि या पक्षाचा मी सक्रिय कार्यकर्ता, प्राथमिक सदस्य असेल, सक्रिय सदस्य असेल, क्रियाशील सदस्य असेल, तर एकोणीसशे नव्याण्णवपासून मी सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. यामध्ये मी नागपूर जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपदसुद्धा भूषविलं, काटोल पंचायत समितीला दोनदा सभापती झालो, एकदा उपसभापती झालो आणि यामध्ये पक्षाने सुद्धा आम्हाला भरपूर काही सहकार्य केलं. परंतु आम्ही पक्षासाठी सुद्धा एकोणीसशे नव्याण्णवपासून दिवस रात्र मेहनत घेऊन पक्षासाठी सुद्धा त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामध्ये आदरणीय रमेशचंद्रजी बंग साहेब यांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. आदरणीय अनिलबाबू देशमुख साहेब यांनाही निवडून आणण्याकरता प्रयत्न केले. सलीलबाबू देशमुख असेल त्यांनासुद्धा निवडून आणण्याकरता आम्ही प्रयत्न बरेच प्रयत्न केले. आणि असं नाही, प्रयत्न म्हणजे नुसते काही घरी बसून नाही केले. मी तळागाळात काम करणारा व्यक्ती आहे आणि आपणास माहीत असलं पाहिजे की मी काटोल तालुक्यात मेंढेपठार माझं गाव आहे आणि त्या गावामध्ये मी राहतो. मी कुठे काटोलमध्ये किंवा नागपूरमध्ये मी किंवा मुंबईमध्ये जिथे इथे मला काही काम असेल, परंतु मी मुंबई जर सोडलं तर नागपूर आणि काटोल किंवा इकडे कुठल्याही जरी समजा जिल्ह्यामध्ये गेलो तर रात्री मी परत आपल्या मेंढेपठार गावाला येतो आणि सकाळपासून तर दहा अकरा वाजेपर्यंत, सकाळपासून दहा अकरापर्यंत जनतेच्या सेवेत असतो.
जनतेच्या सेवेत असतात तुम्ही.
आणि अशा पद्धतीची आमची काम करण्याची त्या ठिकाणी
नाही, पण अचानकपणे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला का सोडचिठ्ठी दिली?
हां हे सोडचिठ्ठी देण्याचं कारण म्हणजे असं आहे की जेव्हा तुम्ही सातत्यानं काम करत असता आणि हे सातत्यानं काम करत असताना थोडीफार नाराजी त्या ठिकाणी होत असते.
कुठली नाराजगी होती?
परंतु मी जे काही आमचे वरिष्ठ नेते आहे यांच्या कुठेतरी आमच्यावरचा विश्वास कमी झाला आणि असं मला ते जाणवलं. आणि एवढंच नव्हे तर विश्वास कमी झाला हे जाणवल्यानंतर मलाही असं वाटलं की आपणाकडून काही चूक झाली का किंवा आपणाकडून काही कमी झाले का, आणि हे मला सातत्यानं जाणवत होतं. आणि मग मला असं वाटलं की आपल्यामुळं जर समजा पक्षाचं नुकसान होत असेल किंवा आपल्यावरचा विश्वास जर समजा नेते मंडळीचा जर उडाला असेल तर त्या पक्षामध्ये राहून काही अर्थ नाही.
कुठल्या प्रकारची नाराजगी होती या पक्षामध्ये?
नाही, कधी कधी काय होते की ग्रामीण जनतेमध्ये काम करत असताना जेव्हा आम्ही काम करत असतो त्यामध्ये लोकांची कामं त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि कुठेतरी निवडणुकीच्या दरम्यान असो किंवा काय असो की जेव्हा तुम्ही जर समजा चंद्रशेखर चिखलेवर किंवा बंडूभाऊ राठोडवर किंवा पुरुषोत्तमराव कोळीवर जर विश्वास एकदा टाकला तर तो विश्वास कायमचा असला पाहिजे. आम्ही कुठल्याही प्रकारची प पक्षाशी गद्दारी न करता आमच्याच तिकडे म्हणजे दुसरं पॅरलल संघटन उभं करणं किंवा पॅरलल लोकांना ते सहकार्य करणं, जे आमच्या विरोधात काही लोकांना सहकार्य करणं, तर ही जी गोष्ट आहे ही योग्य नव्हती आणि म्हणूनच आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
शरदचंद्र पवार पक्षाने तुम्हाला सगळं काही दिलं, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुद्धा तुम्ही बनले त्यांच्यामुळं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
कुठेतरी हा पक्ष सोडताना कुठेतरी मन दुखत असेल तुमचं,
नक्कीच नक्कीच, त्याच्याबद्दल काही वादच नाही आहे की कसं आहे, एकदम आपण इतके दिवस आपण एका पक्षामध्ये राहिलो, पंचवीस वर्ष आपण सेवा केली आणि कुठेतरी जेव्हा काही काही गोष्टी जेव्हा अशा प्रकारे घडत असतात शरदचंद्र पवार साहेबांकडून काही आपल्यामध्ये म्हणजे त्यांना तर त्यांच्यापर्यंत आपण फार एखाद्या वेळेस भेटलो असेल, एक दोन वेळा भेटलो असेल, नाही नाराज नव्हतो नाराज नव्हतो परंतु मला असं वाटलं की आपल्यावरील थोडा विश्वास कमी झालेला आहे, त्यामुळं म्हटलं त्याच्यापेक्षा आपण मोकळं होणं कधी चांगलं.
म्हणजे स्थानिक नेत्यांपासून तुम्ही नाराज होते. बरं, आता तुम्ही राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटांना सोडलेला आहे, कुठला निर्णय घेतलेला आहे, कुठल्या पक्षात जाल?
हा, नाही, अजूनपर्यंत तर कुठला निर्णय झालेला नाही आहे, परंतु जो पक्ष किंवा जे नेते मंडळी आपल्याला, आणि विशेष म्हणजे पर्सनल माझं काही नाही आहे, आपल्या जी ग्रामीण भागातील जनता आहे किंवा कुठलीही जर जनता असेल, या जनतेचे कामं घेऊन आल्यानंतर त्या जनतेची कामं विश्वासानं जर परिपूर्ण होत असेल आणि याची जर काही आपल्याला जो काही पक्ष देईल तर त्या पक्षामध्ये आपण नक्की प्रवेश करू आणि त्यांच्याकडून आपण कामं करून घेऊ.
आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, अशामध्ये राश शरदचंद्र पवार गटाला तुम्ही सोडचिठ्ठी दिलेली आहे, किती तोटा होणार त्यांना नागपूर जिल्ह्यामध्ये?
नाही, हे बघा, मी फार मोठं काही अवाक्याच्या बाहेर मी सांगणार नाही, परंतु जेव्हा मी नागपूर जिल्ह्यामध्ये काम करत असताना मी पंचवीस वर्षापासून काम करत आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे काही ना काहीतरी लोक आहेत ज्यांचे आम्ही काही कामं केलेली आहेत, जे आम्हाला मानतात असे लोक आमच्याकडं भरपूर आहेत. आणि आमचा जो मतदारसंघ आहे तो काटोल मतदारसंघामध्ये काटोल मतदारसंघामध्ये आमचं काम त्या ठिकाणी आहे हे जनतेला सर्वश्रुत आहेच. आणि त्यामुळं नक्कीच मी गेल्यानं नक्कीच काही ना काही प्रमाणात तरी तोटा फटका बसणारच आहे ना, तर काही विषय नाही आहे, तो बसतेच ते.
फटका बसणार आहे,
कोणी जरी गेलं, साधारण एखादा माणूस जरी जात असेल तर तो
परिणाम होतोच, मोठा परिणाम होतोच.
मोठा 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 परिणाम होतो. आणि मी तर नागपूर जिल्ह्याचं
काटोल विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही म्हणजे शरदचंद्र पवार गटाला सोडल्यामुळं अनिल देशमुख साहेबांना सुद्धा मोठा धक्का बसलेला आहे.
हो, आता हे तर स्वाभाविक आहे की आपला एखादा सच्चा कार्यकर्ता जेव्हा कुठे नाराज होऊन किंवा त्यांच्याकडून काही नेते मंडळीकडून नाराजी किंवा कधी कधी आमच्याकडून काही चूक झाली असेल आणि एकदम जर समजा अशा पद्धतीनं, हे एकदम नाही, या या अगोदरही आमच्या नेते मंडळीला त्याची पूर्वकल्पना आली होतीच किंवा असेलही त्यांना, पण कुठेतरी तो पूर्वकल्पना असताना सुद्धा काही म्हणजे समज काढणं किंवा त्या ठिकाणी समजून घेणं किंवा एकत्रित बसून विचारविनिमय करणं हा प्रकार त्या ठिकाणी घडलेला नाही. आणि त्यामुळं
काय म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेबांनी तुम्हाला विश्वासात कधीही घेतलं नाही असं म्हणायचं आहे?
नाही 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 बरीचशी कामं त्यांनी विश्वासात घेऊन केली, पण जेव्हा कधी काही आता मागील दोन हजार एकोणीसपासून दोन हजार चौदापर्यंत दोन हजार पासून साहेब पराभूत झाले, त्यांच्याच पुतण्याने म्हणजे आशिष देशमुखांनी साहेबांना हरवलं, हां पराभव केलं, तरी पण आम्ही असं कधी त्यांना सोडलेलं नाही, त्यांच्यासोबतच त्या ठिकाणी राहिलो आणि कायमचं राहिलो.
पराभव केला त्यांचा.
परंतु दोन हजार एकोणीसपासून थोडी परिस्थिती मला असं वाटलं कुठेतरी काहीतरी म्हणजे आपल्या विश्वासावर विश्वासार्हतेवर कुठेतरी शंका निर्माण झाली, त्याच्यामुळं मग हळूहळू हळूहळू तरी आम्ही दोन एकोण हजार एकोणीसमध्ये साहेबांचं काम करून साहेबांना प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजयी केलं.
हां
त्यानंतर सलील देशमुखांना सुद्धा विजयी केलं आणि आता सलील देशमुखाचं सुद्धा मी काम केलं, त्यामध्ये ते चाळीस हजार मतांनी पराभूत झाले.
बरोबर. हां
ठीक आहे, चालते आता तो ह्या ह्या गोष्टी चालत राहणार आहे, हे राजकीय आणि समाजकारणामध्ये ह्या गोष्टी चालत राहणार आहे, परंतु नक्कीच पक्ष सोडताना आपल्याला मनाला थोडंसं म्हणजे दुःख होते.
दुःख, बरोबर. चंद्रशेखर चिखले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. तुम्ही त्यांचे साथीदार आहात, तुम्ही सुद्धा त्या पक्षामध्ये आहात, परंतु आता ते त्यांनी सोडलं, तुम्ही सोडलं आहे, काय सांगाल?
मी बंडू ज्ञानेश्वर राठोड, सर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा एक सच्चा कार्यकर्ता होतो. मी पण सुद्धा ह्या पक्षाचा पक्ष स्थापनेपासून आमच्या वडिलापासून आम्ही ह्या पक्षाचं काम करत होतो. पण जेव्हा कुठंतरी कार्यकर्त्याला डावलून दुसरा कार्यकर्त्याला मोठं करणं हे काही दिवसापासून चालू होतं, ते आम्हाला एक मनाला कुठंतरी ठोस लागत होती, त्यामुळे आम्ही या पक्ष सोडण्याचा.
चंद्रशेखर चिखले हे सुरुवातीपासून शरदचंद्र पवार साहेबांसोबत होते, परंतु काही दिवसापासून ते नाराज चालत होते. जो सन्मान त्यांना हवा होता तो सन्मान त्यांना त्या पक्षामध्ये मिळाला नाही, म्हणूनच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला त्यांनी सोडचिठ्ठी दिली. आता ते कुठल्या पक्षात नाही. तर चिखले हे नागपूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुद्धा आहेत आणि त्यांनी हा जो पक्ष सोडलेला आहे तो जनतेच्या भल्यासाठी सोडलेला आहे. त्यांना जनतेचा विकास करायचा आहे, गावाचा विकास करायचा आहे, म्हणूनच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला त्यांनी सोडचिठ्ठी दिलेली आहे. आपण बघत रहा I B M T V nine news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका.